श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
रविवारी हे करणे टाळावे, दारिद्र्य येऊ शकतं. धार्मिक मान्यतांनुसार रविवार हा भगवान विष्णू आणि सूर्यदेवाला समर्पित आहे. कुंडलीत सूर्य हा ग्रह धैर्य, शक्ती, आनंद, गती, आत्मविश्वास, आरोग्य इत्यादींचा कारक मानला जातो. दुसरीकडे ज्यांच्या कुंडलीत सूर्यग्रह कमजोर आहे त्यांच्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही खास उपायही सांगण्यात आले आहेत, ज्यामुळे सूर्याची स्थिती मजबूत होण्यास मदत होऊ शकते. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याशिवाय सूर्याला बलवान ठेवण्यासाठी आणि सूर्यनारायणाची कृपा मिळवण्यासाठी रविवारीही या गोष्टी करू नयेत. एक. मीठ खाऊ नका. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी जेवणात मीठ सेवन करणे वर्ज्य आहे. असे मानले जाते की या दिवशी मीठ खाल्ल्याने तुमच्या कामात समस्या वाढतात, तसेच आरोग्यावरही परिणाम होतो. दोन. पश्चिम दिशेला प्रवास करणे टाळा. रविवारी पश्चिम दिशेला प्रवास करणे देखील योग्य मानले जात नाही. जर काही आवश्यक काम असेल आणि पश्चिम दिशेला प्रवास करायचा असेल तर रविवारी सुपारी किंवा दलिया खाऊन घरातून बाहेर पडण्यापूर्वी पूर्व दिशेला पाच पावले चालावे आणि त्यानंतरच प्रवासाला निघावे. तीन. काळे कपडे घालू नका. ज्योतिषांच्या मते रविवारी काळ्या, निळ्यासारखे गडद रंगाचे कपडे घालणे आणि तांबे किंवा सूर्यग्रहाशी संबंधित कोणतीही वस्तू विकणे देखील निषिद्ध मानले जाते. चार. केस कापू नका. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने अनेक जण या दिवशी मुंडण, केस कापण्याची कामे करतात. पण ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी केस कापल्याने कुंडलीतील सूर्यग्रह कमजोर होतो, ज्यामुळे जीवनात दारिद्र्य येते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.